रिक्रिएशन अकॅडमी कल्याण साध्वी प्रल्हाद चौधरी हिची नेपाळ येथे झालेल्या नॅशनल वेटलिफ्टिंग स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल संपूर्ण भिवंडी तालुका परिसर परिसरातून तिचे अभिनंदन होत आहे. नुकताच सरवली गावामध्ये कुमारी साध्वी प्रल्हाद चौधरी हिची भव्य मिरवणूक काढण्यात आली. नेपाळ येथे झालेल्या नॅशनल ले वेटलिफ्टिंग स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल संपूर्ण गावातील ग्रामस्थांनी भव्य अशी मिरवणूक काढून तिचे अभिनंदन केले आहे. यावेळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी तिचे अभिनंदन करत तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
जमलेले आहेत. ती साध्वी खरोखरच आजच्या दिवसाला अभिमान वाटावं आणि आपल्या गावाचं नाव कुठेतरी लौकिक करून देश पातळीवरती पोहोचवण्याचं काम या साध्वी मार्फत झालेलं आहे. तरी माझ्याकडनं आणि सरवली गावाकडनं मी साध्वीला प्रणाम. मी ह्या साध्वीच्या माध्यमातून गावातील पालकवर्ग तसेच माता भगिनींना सांगू इच्छितो, जर साध्वी साध्य करू शकते तर काहीच अशक्य अशा गोष्टी नाही आहेत. आपणही आपल्या मुलांना मार्गदर्शन करावं की कोणत्या प्रकारे मेहनत केल्याने आपण कुठपर्यंत पोहोचू शकतो, हे आज साध्वीनं मुली असून मुलगी असून दाखवून दिलेलं आहे. मला कधीतरी वाटायचं की मी आज केलेलं जे काम आहे कोणीतरी पुढे नेऊन दाखवेल.
खूप सारे पैलवान होऊन गेले की कुस्तीमधून इंटरनॅशनल लेवलपर्यंत एशियामध्ये सिल्वर मेडल मिळवून आलेले मुलं आहेत. उदाहरणार्थ आपल्या समोरच प्रणय राजू चौधरी, त्याचनंतर नॅशनल लेवलवरती हर्षद रा, रा, राजेश प्रवीण चौधरी सॉरी, त्याचनंतर ठाकूरपाडा आपल्या गावाच्या बाजूला असलेला हर्ष ठाकरे, परत आपल्या गावाच्या शेजारी असलेले कराळे बंधूंचे मुलं, हे सुद्धा नॅशनल लेवलवरती मेडल्स मिळवलेले आहेत. का तर त्याच्या पाठीमागे त्यांच्या आई वडिलांचे खूप प्रयत्न आहेत. तसेच आपणही आई वडील आहात आणि आपण जर आपल्या मुलांसाठी जर प्रयत्न केला तर नक्कीच साध्वीसारख्या अनेक मुली या आपल्या गावातून यश प्राप्त करू शकतात. फक्त आपण मनामध्ये ठाणायचं की मला माझ्या मुलीला किंवा माझ्या मुलाला पुढे घडवण्यासाठी अतोनात प्रयत्न करायचे.
मेहनत घेण्याची, फाईट करण्याची चांगली कॅपॅसिटी आहे. साध्वी माझ्या मते देशाचं नाव वरती करेल एवढी कॅपॅसिटी तिच्यामध्ये आहे. तिने जास्त मेहनत घ्यावी. माझी इच्छा राहील. आता माझ्याकडे आमच्याकडे ऑलरेडी नॅशनलला मेडल मारणारे खूप मुलं आहेत. इंटरनॅशनल माझी मुलगी स्वतः देशासाठी मेडल मिळवते. मला एक इच्छा आहे की साध्वीने अजूनही देशासाठी पण मेडल मिळवावं, आपल्या गावाचं आणि कल्याणचं पूर्ण नाव मोठं करावं. एवढं बोलून मी दोन शब्द.
लिफ्टिंगमध्ये पहिला क्रमांक मिळवलेला आहे, त्यासाठी जमलेलो आहोत. खरं तर आपल्या सरवली गावामध्ये असे कार्यक्रम, सत्काराचे कार्यक्रम वाढत चाललेले चाललेले आहेत. ही मोठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण प्रत्येक गावोगाव असे कार्यक्रम एवढे होत नाहीत जेवढे आपल्या गावात होतात. आताच बंडू सरांनी सांगितलं की सुरुवात केली नरेंद्रनी. या गावामध्ये नरेंद्र पहिला माणूस की जो बॉर्डरवरती गेला आणि या देशाचं नाव, आपल्या गावाचं नाव त्याने उंच केलं. ते जेव्हा आले त्यांची सेवानिवृत्ती घेऊन, त्यावेळेलाही आपण सर्वजण या आठ गावामध्ये त्यांची मिरवणूक काढून असा भव्यदिव्य कार्यक्रम आपल्या समाज हॉलमध्ये केला होता. त्याच्यानंतर आता आमचा राजू चौधरीचा मुलगा, प्रवीण चौधरीचा मुलगा किंवा आमचे दीपक ठाकरे दादा त्यांचे मुलं, तर खरोखरच ही मुलं जेव्हा या एवढ्या पातळीवरती जातात ही सोपी गोष्ट नसते मित्रांनो. याच्या मागे खूप तपश्चर्या असते, नुसती मुलांचीच नाही तर मुलाच्या आई वडिलांची. कारण प्रत्येक एक एक क्षण आपल्याला त्यांच्यासाठी वेथ, आई आणि वडील दोघे व्यस्त असतात आणि तेव्हाच अशी मूर्ती घडते. हे काय एका दिवसाचं का, का काम नाही की अचानक एका रात्रीमध्ये काहीतरी चमत्कार झाला असं नाही. ती वर्षानुवर्षांची तपश्चर्या असते आई वडिलांची. तर हा विषय सांगायचा तात्पर्य असं आहे की आपण सर्व इथे जमलेलो आहोत, आपली ही मुलं असतात, पण जेव्हा आपली बरीचशी मुलं इतर गावामध्ये इतर गोष्टी करत असतील किंवा मोबाईलच्या मागे बरीचशी मुलं टी व्हीच्या मागं खूप देत असतील, त्यावेळेला आपल्याला त्याच्यातून काहीतरी आता हे जे कार्यक्रम होतात, ही मुलगी जेव्हा आंतरराष्ट्रीय पातळीवरती गेलेली आहे तर त्या माध्यमातून आपल्याला ही काही गोष्टी शिकण्यासारखी आहे की आपणही आपल्या मुलांना तिच्याकडे आपण प्रेरणा घेतली पाहिजे.
हे गोव्या गावातर्फे आणि माझ्या जाधव परिवारातर्फे मी तिचं अभिनंदन करतो. आज इथे महिला वर्ग भरपूर बसलेला आहे, श्रेष्ठ वरिष्ठ सर्व, तसेच माझ्या पाठीमागे सर्व स्टेजवरती बसले सर्व बंधू. कारण आज साध्वी ही साध्वी नसून तिने काय गोष्टी साधलेल्या आहेत हे सर्वांनी आपल्या लक्षात ठेवायचे आहेत. कारण एक मुलगी असून नॅशनलमध्ये ती जर नंबर काढत असेल तर मला वाटतं इथे सर्व माझ्या आया बहिणी बसले आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्या मुलाबाळांना सांगून की बाळा की मुली, आज तुला या स्पर्धा अनेक स्पर्धा खेळायच्या आहेत, त्या स्पर्धेमध्ये गावाचं नाव रोशन करायचं आहे. नाहीतर आपण काय करतो, मोबाईल देतो लहानपणापासून आणि ती मुलं मोबाईल बघत बसतात आणि त्यांचे डोळेही खराब करतात, त्यांचा अभ्यासही खराब करतात आणि मग विचित्र गोष्टी घडल्यानंतर आपण लक्ष देतो. तर याच्याकडे कोणी सर्वांनी आई वडिलांनी मुलांकडे या लक्ष देऊ द्यायला पाहिजे. आणखीन दुसरी गोष्ट, कारण ती पट्टू होता आणि त्यांनी अशा बऱ्याच आखाडे खेळवले आहेत, गाजवलेले आहेत. मी स्वतः प्रत्यक्ष त्या कुस्त्यांना बघायचो, काही कसे चांगले चांगले पेलवान त्यांनी पाडलेले आहेत आणि त्यांनी मेडल सुद्धा मिळवले आहेत. कारण या सरवली गावचं एक भाग्य आहे की पेलवानमध्ये हा कुस्ती स्पर्धेमध्ये हा सरवली गाव एक नंबरला आहे आणि याच्या पुढे राहणार आहे.